तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी सकाळच्या महत्त्वाच्या बातम्या. डाळिंबाच्या दरात मोठी सुधारणा, आवक मंदावल्याचा परिणाम, राज्यातील हंगाम अंतिम टप्प्यात. राज्यातील बाजारपेठेत परराज्यातील डाळिंबाची आवक मंदावली आहे. त्यामुळे राज्यातील मृगबहार अंतिम टप्प्यात आला असून डाळिंबाची मागणी वाढली असल्याने गेल्या आठवड्यापासून डाळिंबाच्या दरात मोठी सुधारणा झाली. सध्या दर्जेदार डाळिंबाला प्रति किलोला 130 ते 180 रुपये दर मिळत आहे. त्यामुळे डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. भंडारा जिल्ह्यात 187 केंद्रात 9.36 लाख क्विंटल धान खरेदी. लाखांदुरात सर्वाधिक खरेदी तर सातही तालुक्यातील 224 खरेदी केंद्रांना परवानगी. आता रोटेशननुसार मिळणार कालव्याचे पाणी. शेतकऱ्यांना द्यावे लागेल हेक्टरी 3250 रुपये. चांदपूर जलाशयाचे पाणी करणार उन्हाळी धान पिकाला वितरित. वाशिम जिल्ह्यात चिया पिकाचा वाढला पेरा. लागवड खर्च कमी व उत्पन्न जास्त, शेतकऱ्यांची सर्वाधिक पसंती. वर्धा जिल्ह्यात CCI पेक्षा व्यापाऱ्यांचा फायदा. जिल्ह्यात 3.29 लाख क्विंटल कापूस खरेदी, हमीभाव शेतकऱ्यांना मिळेना. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आर्द्रतेचा फटका. अमरावती जिल्ह्यात 63,346 क्विंटल सोयाबीनची हमीदराने खरेदी. जिल्हा मार्केटिंग यंत्रणा कार्यान्वित. जिनिंगच्या वजन काट्यात घोळ. वडनेर विभागातील शेतकऱ्यांची तहसील कार्यालयावर धडक. जलाराम कॉन्टेक्स जिनिंगमधील प्रकार. शिंदखेडा विभागात पहिल्या दिवशी 1100 क्विंटल खरेदी. पहिल्या दिवशी CCIने कापसास 7,421 रुपये क्विंटल प्रमाणे दर दिला. पुणे जिल्ह्यात कागदपत्रांची पडताळणी घरोघरी लाडकी बहीण योजना. जिल्हा व विभागीय स्तरावर करणार तपासणी. 2.5 लाख अर्जांची होणार पुन्हा पडताळणी. शेती पिकांना जीवनदान. डिंबे उजव्या कालव्याला सोडले पाणी. आंबेगाव शिरूरमधील गावांना फायदा. उजव्या कालव्यालगत असणाऱ्या शेती पिकांना जाणवत होती पाणी टंचाई. वर्धा जिल्ह्यात 3,29,000 क्विंटल पांढऱ्या सोन्याची विक्री. CCI पेक्षा खाजगी व्यापाऱ्यांची खरेदी जास्त. मोसमातील सर्वाधिक गार गुरुवार. नागपूरमध्ये 9.8 अंश तापमान तर आणखी वाढणार थंडीचा कडाका. जालन्यात उद्यापासून कृषी प्रदर्शन. 23 देशातील कंपन्यांचे प्रतिनिधी, 800 डीलर्स व 5,000वर शेतकरी भेट देणार. खानदेशात कापूस दर दबावातच. खानदेशात कापूस दरांवर दबाव असून आवक सध्या प्रतिदिन 22,000 क्विंटल आहे. शेतकऱ्यांना 6,200 ते 7,000 रुपये प्रति क्विंटल दरखेडात खरेदीत मिळत आहे. लवकरच पीक विमा अग्रिम रक्कम जमा होणार. नांदेड जिल्ह्यात सप्टेंबरमधील अतिवृष्टीमुळे खरीपातील पिकांच्या नुकसानीबाबत लागू केलेल्या अधिसूचनेनुसार 25% विमा भरपाईची अग्रिम रक्कम शेतकऱ्यांना आता लवकरच मिळणार आहे. सोबतच मागील हंगामातील तक्रारीबाबत दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्याविषयी सक्त सूचना विमा कंपनीला दिलेल्या आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिली.
मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत राज्याची आघाडी. राज्यभरात एकूण 1,01,462 तर अहिल्यानगर जिल्ह्यात 7,500 सौर कृषी पंप बसवले. जालना जिल्ह्यात CCI कडून कापसाला 7,400 रुपयांचा दर. थंडीमुळे बाजरीची मागणी वाढली, भाव 3,000वर. धाराशिव जिल्ह्यात अतिवृष्टीच्या नुकसानीपोटी जिल्ह्याला 221 कोटी मंजूर. 33 मंडळातील 1,80,000 शेतकऱ्यांना दिलासा. वगळलेल्या मंडळांसाठी पाठपुरवठा करणार. जिल्ह्यातील 57 पैकी 33 महसूल मंडळात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी झाली होती. त्या ठिकाणी अतिवृष्टीची नोंद नाही, तेथेही नदी नाले आणि ओढ्यांना आलेल्या पुरामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. या नुकसानीपोटी जिल्ह्यातील 1,80,786 शेतकऱ्यांना राज्य सरकारने 221 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली आहे. पशुसंवर्धन व दुग्धशास्त्राला कृषी अभ्यासातून कात्री. ICAR अहवाल जशा तसा लागू करण्यास विरोध. डाळिंबाचा परतीचा प्रवास, विदर्भात तुटताय बागा, खर्च व उत्पन्नाचा ताळमेळ बसेना. बीड जिल्ह्यात अतिवृष्टीने हानी झाली होती मोठी. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी दिले 547 कोटी. जून, जुलै व सप्टेंबरमध्ये झाले होते पिकांचे नुकसान. शासनाने जिल्हाधिकाऱ्यांकडे वर्ग केला निधी. बीड जिल्ह्यात जून ते ऑक्टोबर 2024 या महिन्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसान भरपाईसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी शासनाकडे प्रस्ताव पाठवला होता. दिनांक 10 डिसेंबर रोजी शासनाने महाराष्ट्रातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी 2900 कोटी रुपये मंजूर केले असून यात बीड जिल्ह्यासाठी 540 कोटी 32 लाख रुपयांचा निधी जिल्हाधिकाऱ्यांकडे वर्ग करण्यात आला आहे. ऑफलाईन सातबाऱ्यानेही होणार कापूस विक्री. आमदार देवराव भोंगळे यांनी वेधले लक्ष. शासनाचे CCIला निर्देश. मराठवाड्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. जून महिन्यात लातूर व परभणी जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाले होते. यासह जुलै ते ऑगस्ट दरम्यान झालेल्या पावसामुळे बीड, लातूर, परभणी, हिंगोली व नांदेड आदी जिल्ह्यांमध्ये पिकांना फटका बसला होता. जून जुलैमध्ये झालेल्या नुकसानीबाबत निधी मागणी प्रस्ताव बहुतेक जिल्ह्यांनी सप्टेंबर महिन्यातच दाखल केला होता. शेतकरी आत्महत्येचा कलंक पुसणार का? 23 वर्षात 6042 शेतकऱ्यांनी केली आत्महत्या. सततची नापिकी व कर्जबाजारीपणा आत्महत्येला कारणीभूत. जालना जिल्ह्यात रेशन दुकानातून गव्हाऐवजी ज्वारीचे वाटप. 25,000 क्विंटलपैकी 1,000 क्विंटल नोव्हेंबर महिन्यामध्ये करण्यात आले वितरण. ऊस तोडीसाठी पैसे घेतल्यास मुकादम व वाहतूकदारांकडून वसुली. कारखान्यांच्या निर्णयामुळे दिलासा, शेतकऱ्यांमधून स्वागत.
जालना जिल्ह्यात नुकसानग्रस्तांसाठी 412 कोटींचा निधी मंजूर. जिल्ह्यातील 2,55,519 हेक्टर क्षेत्र बाधित झाले होते. जालना जिल्ह्यातील 2,82,538 शेतकऱ्यांचे खरीप हंगाम 2024 मध्ये अतिवृष्टी, गारपीट, वादळ, वारा आणि पुरामुळे 2,55,519 हेक्टर क्षेत्र बाधित झाले होते. खरीप पिकासह फळबागांच्या नुकसानीपोटी जालना जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आमदार लोणीकर यांच्या आग्रही मागणीनुसार जालना जिल्ह्यातील अतिवृष्टीचे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी सुमारे 412 कोटी रुपये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंजूर केले आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.